सर, भरत गोगाव
मला याच्या पुढे तुम्ही उबाठा म्हणूनच पुढे जाणार, कारण अपक्ष जमलेलाच नाहीये कुणाला.
उबाठा कशाला? उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
तुम्ही ठरवले.
तर हा निर्णय तुम्हाला अपेक्षित होता का?
भरत गोगावले
कारण तुम्ही काल पण म्हणाला होता की येऊ असाच निर्णय काहीतरी येऊ शकतो, मी बघत आहे, मी अनेक अध्यक्षांवरती आरोप पण केले होते. हा निर्णय खरंच अपेक्षित.
आरोप नव्हते केले मी, मी सत्य सांगितलं होतं. ते जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे. हे दोन वेळा आरोपीला जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे.
भरत गोगावलेंची आणि एकनाथ शिंदेची, भरत गोगावले हे प्रतोद म्हणून आणि एकनाथ शिंदे गटनेते म्हणूनच मान्यता जी आहे ते अध्यक्षांनी दिलेली आहे याच्यामध्ये, आणि सुप्रीम कोर्टामध्ये हे उलट दिसलं होतं. हे पाय- याकडे कसं पाहताय तुम्ही? भरत गोगावलेंची प्रतोद म्हणूनच नियुक्ती आहे आणि एकनाथ शिंदे.
म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक ग्राह्य धरलेली आहे. सर्वोच्च न्यायालय काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का?
आणि तुम्ही
त्याच्यामुळे काय झालेलं आहे की यांनी नस्तीबाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे.
तुम्ही
आमचं काही बिघडलेलं नाहीये, जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही. आम्हाला हा निकाल अमान्य आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत.
तुम्ही घटनेत बदल केलेत असंही ते म्हणतायत. अ, या सगळ्या याच्यामध्ये की नियमबाह्यपणे घटनेत बदल केलेत असंही ते म्हणतायत,
म्हणजे काय बदल केले आम्ही?
की जे अगोदर नियम.
आम्ही ज्या वेळेला घटना जी काही दिली ती घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. आणि जसं आमच्यामध्ये पक्षाध्यक्ष हा आहे प्रमुख, पूर्वी शिवसेना प्रमुख होतं, मी शिवसेना पक्षप्रमुख केलं कारण शिवसेना प्रमुख एकमेव, त्या पलीकडे शिवसेना प्रमुख नाही कोण होऊ शकत. आणि ही आमच्या पक्षाची मांडणी आहे. आम्ही जर का ती घटना मान्य हे कोण ठरवणार आहे? कारण निवडणूक आयोगाने त्या काळातले, आत्ताचे नाहीये, आम्हाला मान्यता दिलेली आहे. दोन हजार तेरा साली जेव्हा मी पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या नंतर पक्षप्रमुख झालो ती घटना आम्ही दिलेली आहे. दोन हजार अठराला दिलेली आहे.